जय शिवराय. अत्यंत महत्त्वाचा विषय असा होता की आज आपण बघितलं असेल की ओबीसीच्या उपसमितीची मीटिंग झाली, कालपासून तो गोंधळ चालू आहे आणि महाराष्ट्रातील सगळे ओबीसीचे नेते एक झाले. कशासाठी? तर ओबीसीचं ओबीसीच्यामध्ये कोणाला घुसू नये हा त्यांच्या मागची भूमिका आहे. आवडली आपल्याला. हे बघा, आपण आपल्या जातीशी एकनिष्ठ असावं, आपल्या तुम्ही तुमच्या प्रवर्गाशी एकनिष्ठ आहेत मान्य, पण मराठा समाजाचे एवढे नेते मूग गिळून गप्प का? माझा प्रश्न आहे. ओबीसीला त्यांचा हक्क कळतोय, मग मराठ्यांच्या बघा ओबीसी ही जात नाहीये, तो प्रवर्ग आहे, त्यामध्ये त्र्याऐंशीव्या नंबरला आम्ही मराठा आहेत, तरीसुद्धा आम्हीची ते त्या ठिकाणी नोंद असताना, शासकीय नोंद आमची सापडत असताना, एवढ्या मोठ्या सगळ्या प्रक्रियेमध्ये आम्ही सहभागी असताना आम्हाला त्याच्यातून गेले अनेक वर्ष वंचित ठेवले, बाजूला ठेवले, अनेक आमच्या तरुणांनी आत्महत्या केल्यात. परंतु कालची जर गोष्ट आपण बघितली तर ओबीसीचे सगळे नेते एकत्र येत आहेत आणि ते रद्द करा प्रमाणपत्र, ते हैदराबाद गॅजेट रद्द करा, हे सगळे ओबीसीचे नेते येऊन एकत्र बोलतात. मग हक्काचं आपल्या पो मराठ्यात गरीब लेकरं नाहीत, सोन्याचा चमचा तोंडात घेऊन जन्माला आलेली सगळी नसतात आणि सगळ्यात नसतात. त्यामुळं खरं तर जी गरज आहे ती मराठ्यांच्या पोरांना सुद्धा आहे. मग मराठ्यांचे नेते एक होणार नाहीत का? माझा प्रश्न आहे. आणि का होणार नाहीत? आमची विनंती आहे सगळेजण एक व्हा. काल हैदराबाद गॅजेटमुळं आमच्या बंजारी समाजाच्या लक्षात आलं की आमचं आरक्षण हैदराबाद गॅजेटच्या नुसार एस टीमध्ये होतं. त्यांनी आंदोलन केलं आणि त्यांना बऱ्याच आमदारांनी, मा मा मंत्र्यांनी सुद्धा पाठिंबा दिला. जेवढी तत्परता बंजारा बांधवाला मिळालं पाहिजे, त्यांचा हक्क त्यांना मिळाला पाहिजे, इथं आमचीही त्या ठिकाणी त्यांना पाठिंबा आहे. परंतु जेवढ्या तत्परतेने ह्या लोकांनी त्यांना समर्थन दिलं तेवढं मराठ्यांना का दिलं नाही? आणि आमच्याच आमदार खासदारांना आमच्याबद्दल एवढा तिरस्कार काय हे अजून न कळालेलं आहे. किंवा आम मराठ्यांना तुम्ही ग्राहित तर नाही धरलं, हा तर तुमच्या मनातला भाव नाही ना, त्यामुळे समजून घ्या. आता खऱ्या अर्थानं मराठा नेत्यांना माझी विनंती आहे किंवा महाराष्ट्राच्या सकल मराठा समाजाची विनंती आहे, सगळेजण एकत्र या आणि यांचा जो डाव यांनी रचला आहे ते हाणून पाडा. अहो बावनकुळेसारखे माणसं, आता जाऊ द्या कोणाच्या बाबतीत काय बोलावं, आता पोलार्डच्या बाबतीत आम्ही बोलणं बंद केलंय, कारण आता त्यांनी रिटायरमेंट घेतली, आता यालाही रिटायरमेंट द्यावं लागेल. परंतु महाराष्ट्रातली मोठे, खरं तर महाराष्ट्राच्या कॅबिनेट मंत्रीपदी छगन भुजबळ साहेबांनी शपथ घेतली होती. मातीची शपथ घेता का हो तुम्ही? तुम्हाला शपथ पाळताना कोणाबद्दल आकसही ठेवणार नाही, कुणाबद्दल आम्ही प्रेमही आप ठेवणार नाही, ही शपथ घेतली होती ना विधानसभेमध्ये, ईश्वर साक्षी ठेवून शपथ घेतली होती. अरे जर तुम्ही कॅबिनेट एका संविधानिक पदावर बसून जर तुमच्या शपथा पाळत नसाल तर काय पात्रता आहे तुमची आणि काय आदर्श घ्यायचा लोकांनी? इथून पुढं शपथा देणं बंद करा आणि तुम्हाला जे करायचं ते असं उघड करत जा. किती जरी काही केलं, आता आमचं वाढलेलं ताट आहे, आम्ही त्याच्यात जेवणारच. आणि जर आमच्या खात्या ताटात कोणी माती मिसळायचं काम केलं तर आता महाराष्ट्रातला समाज सहन करणार नाही. बाकी सगळ्यांना आरक्षण मिळालं, हसतमुखाने आम्ही त्याला समर्थन दिलं. का? अरे तुम्हाला गरज आहे, ते मिळालं पाहिजे, ही आमची भूमिका आहे. मग आता आम्हाला गरज नाही का? तर आम्हालाही गरज आहे आणि आता ते आम्हाला मिळालं पाहिजे. तुम्ही विरोध केला तरी चालेल. कसं घ्यायचं हे आमच्या मनगटात ताकद आहे, आम्ही ते घेणारच. तुर्तासा थांबूया. सगळ्या मराठा समाजाला विनंती आहे की नेत्याला तुम्ही एकत्र या आणि एकदा तुमची ताकद दाखवूया. एक मराठा लाख मराठा. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे, जय संविधान, जय भीम, रामकृष्ण हरी.